नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती औसा, जिल्हा लातूर या ठिकाणी आवक आलेली 1269 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4625 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4596 रुपये क्विंटल. जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसेच पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी जास्तीचा दर आहे 4622 रुपये क्विंटल, जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसेच पुढील बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणी जास्तीचा दर आहे 4431 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4375 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली 305 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4433 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4400 रुपये क्विंटल.